आता नंतर दाखवणारच ना. ते काय मला माहित नाहीत का ते काय आहे ते? हा, असू बोला.
बर साहेब, आतापर्यंत आपण मराठा मराठा आरक्षणबद्दल अ, चांगली भूमिका घेतली, पण आज जे आपण सोलापूरमध्ये अ, ते वक्तव्य केलं की मराठा मुलांची अ, राजकीय ह्याच्यामध्ये कोणतरी डोके भडकवित आहे किंवा राजकीय डोके कोणतरी भडकवित आहे, तर ते अ, आता आज आमचे चारशे बांधव ह्याच्यामध्ये मयत झाले, तर अण्णासाहेब पाटलापासून आता जावळीकरापर्यंत, विनायकराव मेटेपर्यंत सगळ्यांनी आत्महत्या करायला लागले त्यांना मराठा समाजासाठी.
बस बस खाली बस. हम्म? हम्म.
साहेब, कोण डोकं भडकत नाही. आज समाज काय जगतोय ते आमच्या आम्हाला अवस्थेत माहित आहे, गरिबी काय असते ते आम्ही आप- बघतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण अं, ते वक्तव्य करणं अं, चुकीचं होतं की अं, कोणतरी राजकीय ह्याच्या पुढे डोके भडकतंय किंवा अं, आरक्षण उभी हे कशाला.
मी जे सांगतोय ना तुम्हाला ते पूर्ण ऐकून घ्या.
हम्म.
मी जे आज बोललोय ना तुम्हाला आज नाही समजणार,
हम्म.
अजून काळ जाऊ देत, ही विधानसभेची निवडणूक होऊन जाऊ देत, कळलं का?
हम्म.
आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचा अंदाज येईल. म्हणजे जरांगे पाटील आहेत ना, त्यांनाही या गोष्टींचा अंदाज येईल.
हम्म. हम्म. म्हणजे अं, त्यांची जी लढाई चालली आहे.
माझी त्यांच्या लढाईचा विषय वेगळा आहे, पण ज्यांना तो राजकीय दृष्ट्या वापरायचा आहे, कळलं का, ते ह्यातनंच ह्या गोष्टी साधून घेत आहेत.
हम्म. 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 हम्म.
ह्या नीट समजून घ्या पहिले.
बरोबर आहे.
समजतं मी काय म्हणतो तुम्हाला?
हो
मी आज काय म्हटलं, महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाहीये.
हम्म.
महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य, बरोबर आहे, कोणालाही आरक्षणाची गरज नाहीये.
हम्म. हम्म.
इथल्या मराठी मुला मुलींना, बरोबर, शिक्षण आणि रोजगार याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधीच कुठे उपलब्ध नाही.
हम्म. हम्म. नाही.
आणि महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यातली लोक इथे येतात.
नाही साहेब, आज शेतकरी आत्महत्या करतोय.
ऐका ना, आपण दोन वेगवेगळे विषय बोलतोय, म्हणून मी सांगतो तुम्हाला.
हा, नाही, त्याच्यात त्याच्यातच येतोय हा. हा.
आता ह्या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला किती जणांनी आश्वासन दिली आतापर्यंत?
हम्म.
मागे मोर्चे निघाले होते एकदा,
हो.
हो
बरोबर?
हम्म.
साधारणपणे त्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री होते, बरोबर?
हो.
मूक मोर्चाने
काय झालं त्याचं पुढे?
हम्म.
काय झालं त्याचं?
सोळा टक्के आरक्षण दिलं त्यामध्ये, ते पण फसवं निघालं.
फसवा आरक्षण दिलं.
एक्झॅक्टली
हम्म.
माझं हेच तुम्हाला सांगणं आहे.
हम्म.
हे जे तुमच्या तोंडाला पानं पुसतायत आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेतायत, यांच्यापासून सावध राहा.
हम्म. हम्म.
साहेब, आम्ही सावध आहोतच, पण आमचं एवढंच म्हणणं होतं त्याच्यामध्ये की जे काय समजा आता आमची ओबीसीची पन्नास टक्केच्या आतून जी मागणी आहे, ऐका ऐका साहेब, तुमचं आम्ही म्हणणं मान्य ऐकलं की आमचं आमचं म्हणणं आहे पन्नास टक्केच्या आतून जी आमची मागणी आहे, तर ह्या ह्याच्यासाठी आपल्या पक्षाच्या वतीनं काय करताल आमच्यासाठी?
हम्म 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 मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक मिनिट.
नाही नाही, थांबा थांबा थांबा, हे उशिरा, थांबा.
ज्या वेळेला जरांगे पाटील उपोषणाला बसले होते तेव्हा मी आलो होतो तिकडे.
हम्म. हो.
मी काय म्हटलं होतं तिकडे?
हम्म.
तुम्ही जी मागणी करताय ही होणार नाही, हे लोक होऊ देणार नाहीत.
हम्म. हम्म.
यांच्या मनामध्ये फक्त तुमची माथी भडकवणे, संघर्ष घडवणे, यातनं हातामध्ये मतं मिळवणे आणि तुम्ही वाऱ्यावर पडलात तरी चालेल.
सगळे आजपर्यंत सगळ्यांनी तेच केलं ना साहेब.
साहेब आता कसं माहित आहे का, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट साहेब,
तेच करतायत.
होय ना मग.
बाळ रडल्याशिवाय दूध पाजत नाही, बरोबर आहे.
हम्म
तसं समाजाने कुठेतरी आता आक्रमक भूमिका घेतल्या घेतल्याशिवाय हे सरकार.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो,
हां.
उद्या जर हे राज्य माझ्या हातात आलं, हम्म मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आपली मराठी मुलं, आपल्या मराठी मुली, आपला शेतकरी, ह्याच्यावरती जो पैसा खर्च व्हायला पाहिजे ना, तो नको त्या लोकांवरती पैसा खर्च होतो या महाराष्ट्रात.
हम्म. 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 हम्म.
हे जे सगळे पूल आणि ब्रिजेस जे बांधले जात आहेत ना, सगळ्या गोष्टी हे कोणासाठी बांधले जात आहेत? कोण लोकसंख्या वाढवतंय इथे? जे पैसे तुमच्यावर खर्च व्हायला पाहिजेत, महाराष्ट्रात खर्च व्हायला पाहिजेत, ते चार फक्त शहरांमध्ये खर्च होत आहेत. हजारो कोटीचे टेंडर्स काढली जात आहेत, हजारो कोटीची, बरोबर? तो सगळा पैसा तिकडे जातोय का? कारण लोकसंख्या वाढली. आणि या लोकसंख्या वाढणीमध्ये सर्वात जास्त या शहरांवरती पैसा खर्च होतो जो शेतकऱ्यांवरती व्हायला पाहिजे, जो आपल्या मराठी मुला मुलींवरती पैसा खर्च व्हायला पाहिजे, जो त्यांच्या शिक्षणावरती व्हायला पाहिजे, जो त्यांच्या आज इतक्या आस्थापना आहेत.
हम्म.
मी तुम्हाला काढून दाखवतो, त्या त्याच्यामध्ये काय लिहिलंय माहिती तुम्हाला? महाराष्ट्रीयन लोकांना आम्ही घेणार नाही म्हणून. म्हणजे ह्यांची इथपर्यंत हिंमत होते की मराठी मुलांना आम्ही घेणार नाही म्हणून सांगतात. आपल्याकडच्या राज्यातल्या कंपन्या
हम्म.
तुमच्यापर्यंत आपल्यापर्यंत येतच नाही की या शहरांमध्ये नोकऱ्या कुठे आहेत, कुठे उपलब्ध होत आहेत, काहीच माहिती नाहीये.
हम्म.
माझं म्हणणं एवढंच आहे की हा प्रश्न सोपा आहे.
कसा?
असाच मी सांगतोय तसाच की आपल्याकडे किती नोकऱ्या उपलब्ध आहेत, शिक्षणाच्या संधी शिक्षणाची संधी कुठे कुठे उपलब्ध आहे हे आपल्या मुलांना माहितीच नाहीये, हे आपल्या मुलांपर्यंत पोहोचवलंच जात नाही.
हम्म.
तुम्हाला मागचं आंदोलन माहिती आहे? मी आजच माझ्या प्रेसमध्ये बोललो. रेल्वेचं आंदोलन माहिती आहे तुम्हाला?
हो
हो.
हा, कशासाठी आंदोलन झालं होतं ते? नोकऱ्या कुठे होत्या?
मराठी मराठी
महाराष्ट्रात.
हम्म. आणि भरती तिकडे.
जाहिराती कुठे होत्या? युपी बिहारला.
हम्म.
म्हणजे त्यांना तुमच्या राज्यातल्या नोकऱ्या कळतायत पण तुम्हाला कळत नाहीये.
नाही, आम्हाला कळतात, पण आमचा आरक्षणचा ओबीसी हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा तिथं येतो.
नाही नाही
ओबीसी म्हणजे कॅटेगरीमध्ये
अरे बाळा, मी मी सांगतोय,
बाकीचा सर
आरक्षण घेतलं जातं.
मी तेच सांगतोय तुम्हाला, उद्या ओबीसी असू देत, दलित असू देत, मराठा असू देत, आपल्या कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही महाराष्ट्रात.
नाही साहेब, तो येईल तो वेळ येईल. सध्याची परिस्थिती आज काय
पण आजचं
आजच्या
शेतकऱ्याची,
आजचं वातावरण काय होतं?
परिस्थिती आजच्या परिस्थितीमध्ये
आजची परिस्थिती अशी आहे.
आज जरांगे जरांगे पाटील आज सात
मी तुम्हाला आजच्या परिस्थिती
नाही नाही साहेब,
दिवस उपोषणाला बसले.
पूर्ण ऐका, आजच्या आजच्या परिस्थितीमध्ये आजच्या परिस्थितीमध्ये ही सगळी मंडळी ही सगळी मंडळी तुम्हाला तुमचा फक्त वापर करून घेतील.
तुमचा विषय तुम्ही बोलात, वरच्या लेवलचा विषय बोलात, आम्ही खूप खाल्ल्या सामान्य लेवलला माणसं आहोत. आज आमच्या मुलाची सर साहेब आजपर्यंत सगळ्यांनीच घेतलेला आहे साहेब.
नाही, मी तुम्हाला आत्ता सांगतोय, हे पुढचे
साहेब
नाही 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 ऐका की.
साडेतीन महिने ना,
आम्ही साडेतीन महिन्याची वेळ येऊ देणार नाही साहेब. आम्ही तर
ऐकून घे,
साहेब आमचे तुम-
अशी परिस्थिती करतो.
ही साडेतीन हे पुढचे साडेतीन महिने आहेत ना.
तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे साहेब, ऐका की आजपर्यंत मराठा युवकांचा सर्व पक्षीय नेत्यांनी, पुढाऱ्यांनी, राजकारण्यांनी आजपर्यंत फक्त मराठा.